धार्मिक प्रचाराचा भाग हा होऊ शकतो, प्रलोभनाचा भाग होऊ शकतो. मी माझ्या मतदारसंघात एवढं उत्तम रामाचं मंदिर बांधलेलं आहे की पूर्वी गोपीनाथ मुंडे आले होते.
अयोध्येतील ram mandir हा राजकारणाचा कायमच मुद्दा राहिलाय. आता बावीस जानेवारीला अयोध्येतील राम मंदिराचा भव्य सोहळा पार पडणार आहे आणि यापूर्वी अनेक निवडणुकांमध्ये भाजपनं राम मंदिराच्या मुद्द्याचं राजकारण केलंय असा आरोप सातत्यानं भाजपवर होत असतो. काही दिवसांपूर्वी झालेल्या पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकीतही भारतीय जनता पक्ष सत्तेत आला तर अयोध्या वारी करण्याचं आश्वासन जनतेला दिलं होतं आणि याच सगळ्या मुद्द्यांवर आता राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी सडेतोड भाष्य केलंय. काय म्हणाले jayant patil ram मंदिराच्या मुद्द्यावर, पहा.
खरं म्हणजे हे अत्यंत आक्षेपार्ह स्टेटमेंट आहे, कारण तुम्ही इनडायरेक्टली धार्मिक प्रचाराचा भाग हा होऊ शकतो, प्रलोभनाचा भाग होऊ शकतो. आणि सगळ्यात मोठं म्हणजे आता ram mandir, आम्ही राम रामाचे भक्त आहोत. मी माझ्या मतदारसंघात एवढं उत्तम रामाचं मंदिर बांधलेलं आहे की पूर्वी गोपीनाथ मुंडे आले होते, त्यावेळी ते म्हटले जयंतराव, प्रमोद महाजन आले होते, ते म्हटले जयंतराव आमच्या आम्ही राम मंदिराची भाषणच करतोय, पण तुम्ही तर ram mandir उभं केलं. ram mandir उभं मी केलेलं आहे, पण ते त्यावेळी त्याच्यावर आज मतही आम्ही मागत नाही आणि तिथं दर्शनाला येणारी मतं देत असतील का नाही हे शंका आहे. नगरपालिकेत सांगलीला वगैरे एक दोन जण आमच्याकडे जिल्ह्यात एक दोन जण आहेत, त्यांची लोकप्रियता वाढवावी म्हणून बसेस करतात आणि महिलांना देवदर्शनासाठी वेगळ्या ठिकाणी नेतात. त्याचा हा मोठा प्रकार सुरू झालेला दिसतोय. हे लोकांना प्रभावित करण्यासाठी हाही मार्ग अनुसरायचा असा त्यांचा एकंदर कार्यक्रम दिसतोय. म्हणजे याचा अर्थ असा की राम मंदिराचं उद्घाटन झाल्यावर देशातून सगळ्यांना अयोध्येचं दर्शन करायला न्यायला काही तक्रार नाही कुणाची. आमचं रामाचं मंदिराचं दर्शन, राम मन दर्शन होत असेल तर आनंद आहे. मला आजपर्यंतचा अनुभव असा आहे, एक तुम्हालाही येत असेल की मी हा रस्ता करून देतो म्हटल्यावर माणसं जास्त मतं देतात, पण रस्ता करून झाल्यावर त्या रस्त्यासाठी मतं देत नाहीत लोक. तसं आता ram mandir हा विषय झालेला आहे, हा निवडणुकीचा मुद्दा होऊ शकत नाही. ram mandir होऊन गेलेलं आहे, राम मंदिराची पुन बांधणी झालेली आहे. आता बांधणी झालेली असल्यामुळं राम मंदिराचं निर्माण तर देश जगातल्या लोकांनी वर्गणी करून केलेलं आहे, ते कोणी एका व्यक्तीने केलेलं नाही. पूजा कोणाच्याही हाताने होणार असली तरी मंदिर निर्माण हे सगळ्या रामभक्तांनी जगातल्या केलेलं आहे. त्यामुळे मला वाटत नाही की त्याचा निवडणुकीवर फारसा परिणाम होईल आणि त्याचा परिणाम व्हावा असा प्रयत्न मात्र जरूर होईल.